काल सोमवारी झालेल्या जोरदार पावसानं राधानगरी तालुक्यातील चौकेच्या धामणी धरणाच्या पायथ्याशी असणाऱ्या हरप नदीवरील तात्पुरता बनवलेला पूल वाहून गेला आहे.
याबाबत मिळालेली माहिती अशी की हरप नदीमध्ये धामणीचं पाणी सोडलेलं असून ते अजूनही प्रवाहित झालेलं नाही. मात्र पहिल्याच पावसात पाईप टाकून तयार केलेला पूल वाहून गेला आहे. दरम्यान इरिगेशन विभागाने पर्यायी मार्ग म्हणून नवीन वसाहत राही बावेलीच्या वर निघणारा मार्ग बनवला असून या मार्गे लोकांनी ये जा करावं असं आवाहन इरिगेशन विभाग, तहसीलदार, पोलीस पाटील यांनी केलं आहे. तसेच वाहून गेलेला पर्यायी पूल पुन्हा लवकरच नीट करण्यात येणार आहे अशी माहिती इरिगेशन विभागाने सांगितलेली आहे. कॅमेरामन तुकाराम कांबळेसह राहुल कांबळे, T V next Marathi, Chauke.
नमस्कार. आता आपण उभं आहे ते धामणी डॅमला लागून असणारं चौके गाव आहे आणि इथं एक हरप नदी आहे. ही म्हणजे धामणी डॅमचं पाणी ह्या हरप नदीत येऊन मग इथून इकडं जाणार आहे. इथं पर्यायी अं, पूल एक बनवला होता, एक पूल बनवायला चालू आहे आणि हा पर्यायी पूल बनवला होता आणि तो कालच्या पावसातून पूर्णपणे निघून गेलेला आहे. जर आपण बघितलं तर हे पूर्ण निघून गेलेला दिसतोय. त्यामुळं इथल्या लोकांना इकडे तिकडे जाण्याची जी व्यवस्था होती ती पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. इथं लोखंडी पूल आहे, तो लोकांना जाण्या येण्यासाठी आहे, तरी तो सुद्धा जाऊ शकतोय. तर हे दोन्ही पर्यायी होते. आता इरिगेशन विभागाला विचारलं असता ती म्हणतायत की हे पर्यायी होतं, किमान शंभर मिलीमीटर पावसापर्यंत हे राहील या नियोजनातून केलं होतं आणि कालचा पाऊस ह्यो अ, साधारण दीडशे मिलीमीटरपेक्षा जास्त लागला होता आणि त्यामुळं हा गेलेला आहे. तर इरिगेशननं इथल्या लोकांना अशी व्यवस्था केली की इथे एक गाडी ठेवलेली, इकडे एक पर्यायी मार्ग आहे जो वरती बावेलीच्या वरती जाऊन निघतो आणि मग इथल्या शाळेच्या मुलांना ने आण करण्यासाठी सुद्धा गाडीची व्यवस्था इरिगेशननं केलेली आहे. त्याचबरोबर एखादं पेशंट असेल तर त्या पेशंटला अर्जंट आपण नेता येईल अशा प्रकारची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि हे सगळं जरी केलेलं असलं तरीसुद्धा इरिगेशन विभागानं हा पर्यायी व्यवस्था केलेली ती सुद्धा मजबूत असायला पाहिजे होती आणि उन्हाळ्यातच ह्याचं चांगल्या प्रकारे काम व्हायला पाहिजे होतं, कारण इकडं पाऊस खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि या पावसाचा अंदाज घेऊन हे पूल बांधणं गरजेचं होतं. हे जरी पर्यायी व्यवस्था केलेली असली तरीसुद्धा सहज व्यवस्था होती, ती आता विस्कळीत झालेली आहे. मुलं इकडे तिकडे ये जा करत असतात. आता त्यांना पर्यायी व्यवस्था केलेली आहे हे जरी खरं असलं तरीसुद्धा अनेक गोष्टी आहेत. अ, दूध घालणे असेल, दुधाचा टेम्पो इकडे येत नाही, अ, शेतीसाठी इकडे ये जा करणारी लोकं आहेत, या सगळ्यांना या पुलाची अत्यंत गरज आहे.